मला असं वाटतंय, सगळ्यात पहिल्यांदा नवी मुंबईमध्ये महाराष्ट्र भवनसाठी 2 एकरची जागा आहे, याचा शोधच मुळात महाराष्ट्र नवनिर्माण सेना नवी मुंबईने लावला. या 2 एकरच्या जागेवरती कुठलेही पत्रे नव्हते, कुठलीही संरक्षित भिंत नव्हती. तिथे बोर्ड लावण्यापासूनचं काम आणि सिडको MD तत्कालीन भूषण गगराणी साहेब असताना त्यांच्या कॅबिनमध्ये घुसून आंदोलन करण्याचं काम मनसेने केलं होतं. त्यानंतर ही जागा वाचली आणि महाराष्ट्र भवनसाठी सातत्याने आम्ही आंदोलन केलं. हे दुर्दैव आहे की इथल्या बेलापूरच्या आमदार मंदाताई म्हात्रे गेली 12-14 वर्ष इथे आमदार आहेत, अजूनही त्यांचं 3 ते 4 वर्ष राहिले. या 12 वर्षामध्ये हे होणारं 12 ऑक्टोबरचं दुसरं उद्घाटन आहे महाराष्ट्र भवन. प्रत्येक वर्षी महाराष्ट्राच्या बजेटमध्ये महाराष्ट्र भवनसाठी तरतूद होते, मात्र वाशीच्या ठिकाणी बिहार भवन आहे, उत्तर प्रदेश भवन आहे, आसाम भवन आहे, केरळ भवन आहे, अरुणाचल प्रदेश भवन आहे, मात्र अजूनही महाराष्ट्र भवनची एक भिंत सुद्धा उभी राहिलेली नाही. हे दुर्दैव आहे. दोन दोन वेळा आपण उद्घाटन करताय. मला तर वाटतंय महाराष्ट्र सरकार आणि मंदाताई म्हात्रे बहुधा या भूमिपूजनाचा रेकॉर्ड करणार आहेत की नाही, अजून 5-25 वेळा वेगवेगळ्या मुख्यमंत्र्यांकडून आपण हे करणार आहोत की काय? मागच्याच वर्ष 2 वर्षापूर्वी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब उद्घाटन करतात, आता सांगितलं की फडणवीस साहेब आणि अजित पवार साहेब येणार आहे. महाराष्ट्र भवन कधी होणार आहे याची निश्चित तारीख मला वाटतं आता मंदाताईने महाराष्ट्र सरकारकडून लिहून घ्यावी, सिडकोकडून लिहून घ्यावी, नाहीतर नुसतं भूमिपूजन होत राहतील, महाराष्ट्र भवन अस्तित्वात येणार नाही. आणि सर्वसामान्य ग्रामीण भागातून येणारे जे तरुण आहेत, जे नोकरीसाठी येत आहेत, स्पर्धा परीक्षांसाठी येत आहेत, ज्यांना इथे महाराष्ट्र भवनची नितांत गरज आहे, ते मात्र या सगळ्या गोष्टीपासून दुर्लक्षितच राहतात.